च्या आत काही करून आम्हाला ही मंजुरी द्यावी आणि खरोखर स्वतःची फाईल फिरवावी तशी वारणा विद्यापीठाची फाईल कॅबिनेटपर्यंत आणली आणि तुम्ही सगळ्या मंत्रिमंडळानं महाराष्ट्रातलं पहिलं स्टेट पब्लिक युनिव्हर्सिटीचं हे विद्यापीठ आम्हा वारणावासियांचा गौरव करत असताना, आमच्या शैक्षणिक कामावरचा विश्वास व्यक्त करत असताना आम्हाला त्या ठिकाणी सुपूर्द केलं. मी चंद्रकांत दादांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र, अनेक वर्ष आम्ही जिल्हा बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, जिल्ह्याच्या राजकारणात देवेंद्रजी आम्ही कायम एकत्र असतो. म्हणजे पक्षीय राजकारण जरी बाजूला असलं, आज तुमच्या निमित्तानं मुश्रीफ साहेबांनी आम्ही एकत्र आलोय, म्हणजे राज्याच्या राजकारणात. असे माझे मित्र पालकमंत्री मुश्रीफ साहेब, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्यातले दोन्ही खासदार आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब आणि आदरणीय धैर्यशीलजी माने साहेब, या दोघाही खासदारांचं मी वारणेच्या या पावनभूमीमध्ये स्वागत करतो.